तकडे आत्महत्या प्रकरण दुसरा सावकार कर्नाटक राज्यातून जेरबंद शेडशाळ येथील शेतकरी भालचंद्र तकडे यांच्या आत्महत्येत जबाबदार असलेल्या सावकार चंद्रकांत धनपाल जगताप याला पोलिसांनी कर्नाटकातून जेरबंद केला त्याला आज येथील न्यायालयात उभं केला असता त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली शेडशाळ येथील शेतकरी भालचंद्र तकडे यांना शेडशाळ व कवटेगुलंद पाच सावकारांनी व्याजाने दिलेल्या पैशासाठी तगादा लावल्यानं भालचंद्र तकडे यांनी सावकारांच्या त्रासाला कंटाळून आपल्या शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये अँगलला गळफास लावून आत्महत्या केली होती या प्रकरणी पाच संशयित आरोपीपैकी रविकांत जगताप याला पोलिसांनी अटक केली होती उर्वरित सावकारांच्या शोधासाठी पोलिसांची पथकं रवाना झाली होते रविवारी रात्रीच्या सुमारास कुरुंदवाड पोलिसांनी कर्नाटक राज्यातून चंद्रकाल धनपाल जगताप याला जेरबंद केलं सोमवारी दुपारी त्यांना येथील न्यायालयात उभं केलं असता त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली उर्वरित चौकारांच्या शोधासाठी कुरुंदवाड पोलिसांची पथकं रवाना झाली असून लवकरच त्यांना जेरबंद करण्यात येणार असल्याची माहिती तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक सागर पवार यांनी दिली